महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोकण विभाग व ठाणे शहर यांच्या वतीने ठाण्यात सहा जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्यनिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी कोकण विभागीय अध्यक्ष नितीन शिंदे, नवनिर्वाचित अध्यक्ष ठाणे शहर मनजीत सिंग अरोरा यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्राचे लाडके आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी लोकशाही पद्धतीने निवड झालेल्या ठाणे शहर अध्यक्ष मनजीत सिंग अरोरा यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित अध्यक्षांच्या उपस्थितीत नवीन कार्यकारिणी तयार करण्यात आली. यावेळी सल्लागार राजन पाटील, भीमराव शिरसाट, युवक अध्यक्ष सुबोध कांबळे, उपाध्यक्ष सतीश कुमार भावे, अतुल तिवारी, सचिव संतोष पडवळ, कार्याध्यक्ष अश्विन कांबळे, सहसचिव गफूर धारवार, संघटक नितीन गायकवाड, खाजा शेख, वृत्तवाहिनी प्रमुख अमित जाधव, समाज माध्यम प्रमुख राजेंद्र गोसावी, प्रसिद्धी प्रमुख राहुल लोखंडे, किरण शेठ, सतीश कुदळे, संपर्क प्रमुख अमित गुजर, वृत्तपत्र प्रमुख देवेंद्र शिंदे, सहसचिव संदीप पालवी, छायाचित्र प्रमुख सुभाष जैन, विनोद धांडे, कार्यालयीन व्यवस्थापक मनस्वी चौधरी, कार्यकारी सदस्य देवेंद्र वायकर, सचिन बनकर, अशोक मेहता, तुषार डबरे, रोहिदास पाटील, विनो मेथ्यूज, सदस्य शुभम पाटील, राहुल लाड, सुरेखा पाटील, चंद्रकांत सूर्यवंशी, भाविनी मेहता, मीनाक्षी देशमुख, संजोग अधिकारी, गणेश गव्हाणे, संजय भोईर, मनोज कदम, मिलिंद दाभोळकर, दीपक किरत इतर सदस्य उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.